बातमीकडे. महिला आणि युवा सक्षम तर घर भक्कम असं म्हणतात. महिला आणि युवक सक्षम व्हावेत यासाठी मुंबईतल्या अवनी लघु उद्योग केंद्राने एक उपक्रम सुरू केला. यामुळे महिला, बेरोजगार किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांना फायदा होतोय.
विवेक तिकोणे एका खाजगी कंपनीत कामाला होते. तिथला पगार परवडत नसल्याने त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र व्यवसायासाठी जागा विकत किंवा भाड्याने घेणं, गुंतवणूक करणं हा सगळा खर्च आवाक्याबाहेर होता. विवेक यांना याच वेळी अवनी लघु उद्योग फिरते विक्री केंद्राबाबत माहिती मिळाली. विना व्याज, विना तारण, विना जामीन फिरते विक्री केंद्र मिळत असल्याचं कळल्यानंतर तिकोणे यांनी या विक्री केंद्रातून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला.
याचा फायदा मला असा झाला आहे, आता मी स्वतःच्या पायावर उभा राहून सदर मी आता या कुटुंबामध्ये आता मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंही इथे व्यवसाय करत आहे गेल्या एक वर्षभरापासून.
या उपक्रमाची सुरुवात करणाऱ्या प्रज्ञा मोहिते यांनी सांगितलं की या उपक्रमात महिलांना 25% अनुदान मिळतं, त्यामुळे या उपक्रमाचा महिला सर्वाधिक लाभ घेत आहे. या फिरत्या उद्योग केंद्राद्वारे कोणताही उद्योग केला जाऊ शकतो असं अनिल फोंडेकर यांनी सांगितलं. ही योजना स्थानिक आणि भूमिपुत्रांसाठी लाभदायक असल्याचंही त्यांचं म्हणणं आहे.
की आम्ही तब्बल 360 व्हॅन ज्या मुंबई, ठाणे, अगदी रत्नागिरी, अहमदनगर, कोल्हापूर, त्यानंतर सिंधुदुर्ग, त्यानंतर मुंबई, ठाणे जिल्हा, ह्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आमच्या या अवनी लघुउद्योग फिरते विक्री केंद्र अगदी मोठ्या दिमागाने आणि खास करून आपले स्थानिक भूमिपुत्र यांसाठी ही योजना राबवली असं म्हणायला हरकत नाही.
या केंद्रांमुळे प्रामुख्याने महिलांना रोजगार मिळण्यास मदत झाली आहे. याशिवाय मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, नगर, कोल्हापुरातील नागरिकांना स्वच्छ आणि रुचकर अन्न किफायतशीर दरात मिळणंही शक्य झालंय. या फिरत्या केंद्रांवर सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या जेवणासाठी गर्दी होऊ लागली आहे. फिरते केंद्र असल्यानं हे केंद्र शहराच्या विविध भागांमध्ये नेऊन उभं करणं सहज शक्य असतं. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.